नमस्कार मित्रांनो, digitalmarathiinfo या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या लाडकी बहीण योजनेवरून सगळीकडे चर्चा सुरू आहे. त्यातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील महिलांसाठी एक महत्त्वाची योजना सुरू केली आहे. या योजनेतून महिलांना महिन्याला 7,000 रुपये मिळणार आहे. विशेष म्हणजे देशातील 18 ते 70 वयोगटातील महिला या योजनेत सहभागी होऊ शकतील. या योजनेतून महिलांना आर्थिक साक्षर करून कायमस्वरूपी आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा सरकारचा उद्देश आहे. ही योजना देश पातळीवर राबवली जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हरियाणातील पानिपत येथून बीमा सखी योजनेला सुरुवात केली आहे. आता Bima Sakhi Yojana हरियाणातून सुरू झाली आहे, पण हळूहळू ही योजना देशभरात राबवण्यात येणार आहे. म्हणजेच या योजनेचा विस्तार देशभरात केला जाणार आहे. या योजनेतून महिलांना पहिल्या वर्षाला 7,000 रुपये विद्यावेतन देण्यात येणार आहे. दुसऱ्या वर्षाला 6,000 रुपये विद्यावेतन मिळणार आहे, तर तिसऱ्या वर्षाला महिन्याला 5,000 रुपये मिळणार आहे, असं या योजनेमध्ये सांगण्यात आलेले आहे. म्हणजेच महिलांना 3 वर्षात 2,26,000 रुपये विद्यावेतन मिळणार आहे. तसेच महिलांना वर्षाला 48,000 रुपये कमिशनही मिळेल असे देखील सांगण्यात आले आहे. आता या योजनेत सहभागी होण्यासाठी सरकारने काही अटी लावल्या आहेत. त्यातील पहिली अट म्हणजे वयोगटाची आहे. 18 ते 70 वयोगटातील महिलाच या योजनेसाठी अर्ज करू शकतात किंवा या योजनेत सहभागी होऊ शकतात. म्हणजेच किमान 18 वर्ष वय असावे व जास्तीत जास्त 70 वर्ष वय असावे. दुसरी अट म्हणजे किमान 10वी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. तसेच सध्याचे जे काही LIC agent आहे त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींना या योजनेत सहभागी होता येणार नाही किंवा निवृत्त झालेले एजंटला सुद्धा या योजनेत अपात्र करण्यात आलेले आहे. मग आता या योजनेसाठी सहभागी होण्यासाठी महिलांना नेमकी कोणते कागदपत्रे लागणार आहे आणि या योजनेसाठी अर्ज कोठे करायचा, तर अर्ज तुम्ही LICच्या वेबसाईटवरती जाऊन करायचा आहे. तसेच योजनेत सहभागी होण्यासाठी पासपोर्ट साईज फोटो गरजेचा आहे. तसेच महिलेचे पॅन कार्ड, आधार कार्ड, वयाचा पुरावा, शिक्षणाचा पुरावा आणि बँकेचे तपशील ही कागदपत्रे आवश्यक आहे. आता देशभरात 3 लाख बीमा सखींची नियुक्ती करण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे. यासाठी योजनेत सहभागी झालेल्या महिलांना 3 वर्षाच्या प्रशिक्षणानंतर LIC सोबत एजंट म्हणून काम करता येईल. म्हणजेच महिला इतर एजंटप्रमाणे कमिशनवर काम करतील. या महिलांना LICचे कायमस्वरूपी कर्मचारी म्हणून घेण्यात येणार. तसेच LICच्या इतर कर्मचाऱ्यांना जे काही लाभ मिळतात ते लाभ या महिलांना मिळणार नाहीत. म्हणजेच बीमा सखींना LICच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे इतर लाभ मिळणार नाही. मात्र ज्या बीमा सखी पदवीधर असतील त्यांना LIC सोबत डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून काम करण्याची संधी मिळू शकते. या बीमा सखींना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नियुक्तीचे प्रमाणपत्र देण्यात येतील असे देखील सांगण्यात आले आहे. आता देशभरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज Bima Sakhi Yojana सुरू केली, म्हणजेच या योजनेचे उद्घाटन केले. पण नेमके देशभरात ही योजना किती राबवली जाते? आता हरियाणापासून ही योजना सुरू झालेली आहे, परंतु देश पातळीवर याचा विस्तार करण्यासाठी किती वेळ लागेल, किती महिने लागतील हे अजून निश्चित करण्यात आलेले नाही. तसेच राज्यात नेमके किती विमा सखी या निवडल्या जातील, किती महिलांना नेमके पैसे मिळतील हे अजून स्पष्ट करण्यात आलेले नाही. परंतु सध्या 2 लाख विमा सखी निवडण्याचे उद्दिष्ट असल्याचे सांगण्यात येते. आता या योजनेचे जे काही सविस्तर तपशील येतील तेव्हा तुम्हाला या पुढची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देऊ. त्यासाठी आपल्या digitalmarathiinfo या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करत जा व व्हिडिओ आवडल्यास लाईक व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.